तुमच्या उपोषणाची हेडलाईन बातमी छापली सामनाने.
हो हो.
आणि हे पवार साहेब दाखवतात की एका कुटुंबात आता दोघीच लाडक्या बहिणी, ते निकष बदललेत त्यांनी.
हे वाचत हे वाचत
हा, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर लाडक्या बहिणींना खुश करण्यासाठी महायुती सरकारने कोणतीही पडताळणी न करता प्रत्येक कुटुंबातील महिलांच्या खात्यात सरसकट दीड हजार रुपये जमा केले.
वाचू वाचू.
पण लोकप्रिय घोषणांमुळे आता आर्थिक स्थिती बिघडण्याची वेळ आली आहे. त्यामुळे आता महायुती सरकार लाडकी बहीण योजनेचे निकष कडक करणार आहे. तेव्हा प्रत्येक कुटुंबातील दोनच लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. या योजनेला लाभ घेण्यासाठी अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांनी अर्ज केले. महायुती सरकारने निवडणूक जाहीरनाम्यात लाडकी बहीण योजनेत एकवीसशे रुपये देण्याची घोषणा केली. त्यातून अठरा हजार कोटींचा तिजोरीवर अतिरिक्त आर्थिक बोजा पडणार आहे. आता उत्पन्नाचा दाखला तसेच आयकर प्रमाणपत्र, मिळणारे निवृत्तीवेतन, चारचाकी वाहने, पाच एकरापेक्षा कमी जमीन असे निकष तपासण्यात येणार आहेत. मुख्य म्हणजे एका कुटुंबातील दोनच महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातील. यापूर्वी दोन कोटींपेक्षा अधिक महिलांना ही रक्कम मिळाली, त्यामुळे लाडक्या बहिणीची संख्या निम्म्यावर येईल असा अंदाज आहे.
दोन कोटी चौऱ्याऐंशी लाख यांना मदत मिळाली.
हा, आता ती खाली येईल, चाळीस लाखाच्या आसपास होईल. आता पवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी बायलाईन दिली ती मूळ योजनेत कुटुंबातील दोन महिलांना पैसे देणार येणार येणार होते, पण निवडणूक असल्यामुळे, तोंडावर असल्यामुळे कोणती खातरजमा न करता सर्व बहिणींच्या खात्यात दीड हजार रुपये जमा झाले. सुमारे दोन कोटी त्रेचाळीस लाख महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले. आतापर्यंत नऊ महिन्यात सरकारी तिजोरीवर तेहतीस हजार कोटी रुपयांचा बोजा पडणार आहे.
बेधडक आणि रोखठोक बातम्या पाहण्यासाठी Karkamb super fast news चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा.